नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग आणि शुभ प्रभात. तर बघा, सकाळ सकाळी खूप मोठा पाऊस चालू झाला आहे. तुमच्या एरियात चालू झाला आहे? कमेंट करा. aarvi आलेली आहे स्कूलमधून. तर मध्येच येताना aarviनं दुकानामध्ये शिरली. मग मम्मानं aarviच्या काय काय घेतलंय, काय घेतलं aarvi बघू, दाखव मला काय काय आणलं खाऊ. सगळ्यांना द्यायचं, भैयाला आहे, सर्वांना द्यायचं.
मी ओपन करू.
बघूया काय काय.
हे बघा, हे आहे आग्र्याचा पेठा.
चलो, आग्रा पेठा, ओके.
ओके, खारा पिस्ता.
मला ते आवड.
हे आणलेले आहेत काजू बदाम.
ओके
अजून काय आणलेलं आहे? आणि aarviच्या आवडीचं चिप्स कुरकुरे.
ओके.
आणि त्याच्यानंतर हे पण aarviला खूप आवडतं.
हे मखाना आहे, मखाना,
त्याच्यानंतर अजून आणलेलं आहे काजू आणि बदाम, कारण हे भै हा भैया खातो, हा नाही हे भैया खातो आणि हे aarvi खाते, दोघांना वेगळं वेगळं लागतं.
काजू आणि बदाम, आणि सोबत आहे कॅडबरी.
आणि कॅडबरी aarviला स्टडी केला का? कॅडबरी स्टडी
आणल्या.
ओके.
केल्यानंतर कॅडबरी देणार तुला. ओके,
आणि यामध्ये aarviने दाखवलं हे मम्माला जे आणलेलं आहे बघा, हे होममेड बिस्किट आहेत.
काय आहे याच्यामध्ये दाखव. होममेड,
हो, हे होममेड फुल वेट वाले बिस्किट आहेत.
होममेड हे बघू शकता, होममेड बिस्किट.
हे सिंपल.
काय आणलं?
चॉकलेट.
ओके.
हा सगळे
आणि ह्यामध्ये आहेत
ह्याच्यामध्ये काय आहे? बर्फी, सोनपापडी, ही सोनपापडी.
बर्फी, म्हणजे सोनपापडी आहे बघा, पिस्ता पापडी आहे ही.
ओके चलो.
असं aarviने दाखवलेलं आहे मम्मासाठी.
aarvi भैयाला पण देणार ना? भैयाला देणार
वलगीत होते.
काय? aarvi हे आवडतं, मग हे फोडूया. चला फोडा आता, मम्मा फोडून देते तुला. बघूया आपण कसं कसं आहे. मी पण नाही बघितलेलं ग.
तुला नाही
आग्र्याचा पेढा बघूया, आग्र्याचा पेढा कसला आहे.
केराळी पेठा.
असं आहे का? ओके चलो बघूया.
ते उद्या.
उद्या खायचं ते, एक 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 खायचं असते, सगळं एकदम नाही खायचं ना aarvi.
aarviला कॅडबरी नको आहे, बरं ठीक आहे, राहू दे.
बघू तर काय
एक मी मॅच करतो जरा दोन मिनिटं.
ठीक आहे. Favourite Cadbury Dairy Milk you भैयाला खूप आवडते ना? aarviला पण आवडते. तुला नाही आवडत? मग नको तुला कॅडबरी, दे मला, दे मला माघारी.
दात खराब होतात.
चलो मी ठेवून टाकतो, मी उद्या परत भैयाला देणार.
खा aarvi दे.
भैया खोलून देऊ, खोलून देऊ.
ते फ्रूट सारखं असतं, ते फ्रूट सारखं खायचं असते, पीस खायचं असते फ्रूट सारखं.
तर हे बघा, ओपन केलेला आहे आग्रा ताज पेढा. तर बघूया आपण कसा असतो. तर बघा ह्या पद्धतीनं आहे पेठा.
पेठा रे रवी.
तर अशा पद्धतीनं दिसतोय.
पप्पा,
आता मी खाऊन बघणार आहे.
अरे चॉकलेट आहे ते.
काय चोकायचं आहे?
झोपायचं असतं पिला.
बर ठीक आहे, मी ठेवतो. हां मी नंतर खाणार, तुम्ही खावा. भैया तू खा तुझी कॅडबरी. Okay bye bye.
नाही
हम्म, दात खराब होतात. काढून देऊ? त्या काढून देतो. चलो भैया, घे भैया कॅडबरी तुझी. ओके. हम्म, तू पण खा ना. तू काय खाल्लं? काय खाल्लं तू? तू काय खाते? पेटा खाते? पेटा खाणार आहे की कॅडबरी? मग कॅडबरी देऊ काढून? देऊ का का नको? हां, दे, काढून देतो. मग मी व्हिडिओ केलं तुझं. किती आहेत मोज हे? काउंट कर. One two three four five six seven eight nine ten. किती आहेत? टेन. किती आहेत? टेन. बघ, भैयाने तू खाल्ले, तू पण खा.
तर बाहेर बघू शकता तुम्ही, खूप मोठा पाऊस चालू झालेला आहे. तर वरती बघा, ढग पूर्ण काळे झालेले आहेत आणि पाणी पाणी झालेलं आहे सगळं. आणि पाणी पूर्ण खाली खूप वेळापासून पाऊस चालू आहे, त्यामुळे पाणी खूप साठलेलं आहे. तर आता aarvibhaiya गेलेले आहेत खेळायला, तर स्कूटर आणि सायकल चालू केलेले आहे. aarvi बघा म्हणते की लिफ्टला बोट दाखवून की चला खाली जाऊया, पण पाऊस चालू आहे. आता सायकल खेळून आलेले आहेत दोघं, आतमध्येच खेळायला आलेले आहेत गॅलरीमध्ये आणि पाऊस पण थांबलेला आहे आणि ऊन पण पडून गेलेलं आहे.
बेबी तू पण जा. अरे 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 अरे, नीट जायचं, नीट जायचं. काय उलट केलं भैड्या, सगळं टेन्ट हाऊस खराब केलं ना तू. दीदीला खेळू दे, नको. ए ए दीदीला खेळू दे. बरं जा जा, तू पण जा, बस जा जा बस जा जा.
आता त्यांना व्यवस्थित टेंट हाऊस दिलेलं मी. तर त्याच्यानंतर भैया बघा पूर्ण टेंट हाऊस बाहेरून मोडून टाकतोय आणि aarvi फक्त मग उलटी होते, मग aarvi पण त्याच्यामध्ये एन्जॉय करते, झोपलेले आता त्याच्यामध्येच. भैया aarvi actually आत खेळत असते, पण भैया बाहेरून येऊन सगळं उलटं पुलटं करून टाकतो, मग दोघं जण असंच खेळत बसतात.
पूर्ण उलट केलेलं आहे.
तर आता भैया बघा आमचा आत चाललेला आहे परत एकदा. तर बाहेरून पाणी पिऊन आलेला आहे आणि आता अजून आत चाललेला आहे. तर aarvi बघा तर तशीच उलटं केले, तर उलट्यामध्येच झोपलेले आहे.
बाया तू पण जा.
आणि ॲक्च्युली ती सरळ असताना व्यवस्थित खेळत असते, आत भांडी कुंडी वगैरे खेळत असते, मस्त खेळत असते. पण भैयामुळं काय होतं की भैया त्याला उलटंच करून टाकतोय आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दोघं मग असंच खेळत टाकतात आणि सगळं बाहेरून मोडून टाकतो तो. पहिला टेंट हाऊस उलटं करून टाकतो आणि त्याच्यानंतर त्या कांड्या आहेत, ज्या पाईप आहेत, तर त्या पाईपला उलटं सुलटं करायला लागतं.
कुणी पाडलं? बाहेर काय आहे? नाचा लागलाय? नाचा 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 नाचा. Very good, good boy. बघा आमचा भैया नाचायला लागलेला आहे. नाचा लागलाय तो. अरे दीदी पण गेली, दीदी पण गेलेली आहे. हो काय काय आलं बघ, एरोप्लेन, एरोप्लेन, विमान आलं वरती वरती वरती. बघूया आपण आता वरती दिसतंय का? दिसलं. हो, ओपन ओपन एरोप्लेन, हा एरोप्लेन.
आणि इकडे aarvi भैयाच्या मम्माचं प्रॅक्टिस चालू आहे दांडियाचं, तर बघू शकता.